विषय मित्रांनो, तो आज आहे आपल्या गणपतीचा विसर्जन सोहळा. सो मी आलेलो आहे आता अ, फटाके घ्यायला आणि याच्यानंतर अ, आपला पूर्णपणे विसर्जन सोहळा सुरू होणार आहे. सो आज आहे गणपतीचा शेवटचा दिवस आणि अ, शेवटचा दिवस म्हणजे खूप इमोशनल असणार आहे आणि माझ्यासाठी अ, बाप्पा हा खूप आधीपासून इम्पॉर्टंट आहे आणि आधीपासून मला विसर्जन म्हणजे माझ्यासाठी असं दगड मनावर दगड ठेवून मला ही गोष्ट करावी लागते दरवर्षी. सो मी आता आलो आहे फटाके घ्यायला आणि हा ब्लॉग पूर्णपणे आता विसर्जनावर असणार आहे. आपल्या या दिवशी काय काय झालं, काय नाही झालं हे तुम्हाला दिसणार आहे याच्यात. सो स्टे ट्यून आणि असेच ब्लॉग बघत राहा, असंच माझ्यावर प्रेम करत राहा. आपल्याकडे
आज मोरे साहेब आलेत आपल्या इकडचे नगरसेवक आपल्या गणपतीच्या दर्शनाला.
मोरे साहेब, धन्यवाद. आज आलात आपल्या आमच्या
तर कसं वाटतंय साहेब तुम्हाला आमच्याकडे
कसं कसं वाटतंय तुम्हाला, कसं
छान वाटतंय.
गणपतीला येऊन?
बाप्पाच्या दर्शनासाठी जेव्हा आपण जात असतो आणि ते एक चैतन्यमय वातावरण असतं आणि अशा वातावरणात जेव्हा प्रत्येकाच्या घरी जात असतो तेव्हा एक वेगळाच उत्साह भेटतो, एक वेगळी ताकद भेटत असते. सगळ्यांचे ज्येष्ठांचे आशीर्वाद आणि प्रेम ह्यातून हा उत्साह वेगळा आनंद देतो. आनंद सगळ्या घराघरात असतो, लोक आनंद वाटत असतात आणि ह्याच्यातून एक उत्साह घेऊन जात असतो. अं, घर आता आम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं की घर केवढं ह्याच्यापेक्षा जो उत्साह असतो ना तो खूप ओसंडून वाहत असतो आणि सगळेजण ज्या पद्धतीनं आपल्या घरातला सदस्य ज्या पद्धतीनं तिथे विराजमान झाले आणि अशा पद्धतीने जी सेवा करण्यात गर्क असतात, हे पाच दिवस सगळे लोक सेवेमध्ये तल्लीन होऊन जातात.
उत्साह. हो हो बाप्पाला, हां. हो हो हो.
आरती म्हणण्यात, सगळ्या सगळ्या करण्यात आणि त्याचा प्रसाद करण्यात गृहिणी सगळेजण पाच दिवस तन मन भान हरपून त्याची सेवा करतात. हा खूप बघण्यासारखा हे आहे की सगळं देत राहणं, पाहुणे येत असतात, सगळ्यांची सेवा करण्यात मोठेपणा वाटतो, सगळ्यांना त्यात मजा वाटते.
हम्म. हम्म.
ही आपल्या हिंदू धर्माची खूप मोठी खासियत आहे.
हो हो नक्कीच.
आणि गणपती बाप्पाच्या आगमनानं जो आनंद सगळ्यांना होतो, पाहुण्यांच्या आदरातिथ्यापासून सगळा तो आवडणीय आहे.
हम्म. नक्कीच नक्कीच. Thank you.
Ganpati Bappa Morya.
Morya, धन्यवाद.
बाप्पा.
आपला अ, शेवटची आरती होते, सगळी तयारी चालू आहे, मम्मी तयारी करते आणि आता आपल्या बाप्पाचं विसर्जन सोहळा सुरू होणार आहे थोड्याच वेळात.
रांगोळी इथं काढायची ना. बस झाली का सहा सात अगरबत्त्या?
सो आरती आता सुरू होईल.
राम राम हरे हरे, हरे हरे कृष्ण हरे हरे कृष्ण, राधा कृष्ण हरे हरे, हरे राम हरे राम.
टाकायचे ना ते सगळे, खाऊ नकोस.
तुझे काय पसंत तर घ्यायचं तर घ्या.
तसंच घेते ना, हे पेढेच घेते, हेच घेते.
हे साईडला ठेवू का? राहू दे.
उडू थोडस थोडस उडू दे एवढं.
अरे उडव, संपला संपल्यावर टाकणार.
हा, मी आणतो थोडस
आता आमचे गणपती निघतील थोड्या टाइमने आणि
तुकडे ठेव बाळा पाच त्याच्यावर. ए पाच तुकडे ठेव बाबू. असं लगेच नारळ खाली नाही ठेवायचा, तुकडे करायचे.
मग सगळं शांत होऊन जाईल.
पडला नारळ?
हो.
गणपती बाप्पा
मोरया
मंगल मूर्ती घे एकट्याने.
मोरया मोरया
घे.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया
पकडलाय
तेव्हा पकडला चल.
घ्या,
गणपती बाप्पा मंगल
मोरया
हा, जा, पाया पड, आरती घ्या.
दे. आरती दे.
दे ग आपण बाजूला, आपण आरती घेतो. चल बापाकडे
घेतलं तुम्ही?
उचललं की घेतो ठेवेपर्यंत.
येतो दुसरं पाठ ठेवायचा ना,
घेऊन जाऊ द्या.
गणपती बाप्पा
मोरया
कळस पाठ ठेव, कळस ना.
मंगल मूर्ती.
मोरया.
कळस बरोबर घ्यायचे, हे बरोबर घ्यायचं.
नीच्या
नेतो गाडी.
गणपती बाप्पा
मोरया
दोघंच फिरवा, दोघं दाखवा.
मंगल मूर्ती.
वर्षे हात काढा, हात कोपरा बस लावायचा तुझ्या.
लवकर या.
तो आला ना,
उजव्या हाताचा.
हा ना.
हा, तुमच्या.
तो
मोरया
मंगल मूर्ती.
मंगल मूर्ती गणपती बाप्पा
मोरया
गणपती बाप्पा मंगल मूर्ती पुढल्या वर्षी
मोरया मोरया लवकर या.
बाप्पा मंगल मूर्ती. आता आपला बाप्पा चाललाय विसर्जनाला.
आस्ते आस्ते घ्या.
लवकर या गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, पुढल्या वर्षी.
इथे विसर्जन सुरू व्हायच्या आधीच स्नेहलची एक्साइटमेंट बघा तुम्ही.
भाईजान, कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी.
केतननी जे ह्यांना दमवलंय ना ते तुम्ही बघा आता, काय जे दमवलंय या जे वाजवणार आहेत त्यांना जमवलंय, लोक लिटरली दमवलंय.
बोल केतन, बोल केतन, घेऊ दे, घेते ठीक आहे.
आतापर्यंत आपण कसं नाचत होतो जागेवर, यापुढे कसं नाचत आहे?
ओके,
पळत पळत, पटपट
हा शंभर टक्के.
कुछ भी कुछ भी.
आणि
पाय जमिनीवर दुमदुनत आणि आकाशाला हात दाखवत आपल्याला बाप्पाचं विसर्जन करायचं या ठिकाणी.
हा हा
माझ्यासोबत सगळ्यांना नाचावंच लागेल. विषय का काय?
आता इकडे माझ्या मित्राचे गणपती आले आणि दोघांचे जे बँजो आहेत ते वाजवायला लागले आणि माझ्या बघा. हा माझा मित्र आहे आर्य आणि त्याचा डान्स बघा, खास नाचायला बोलवलंय त्याला मी.
शोळ डमरू शंकराला परचे माझ्या गणपतीला. अरे मोरया बाप्पा मोरया,
गणपती बाप्पा मोरया.
मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
अरे मोरया बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया.
मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
मोरया बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.
अरे मोरया बाप्पा.
आता इकडे आपली शेवटची आरती सुरू झाली आणि नंतर आपल्या बाप्पाचं विसर्जन करण्यात आलं आणि तो भावूक क्षण आता जवळ आलेला आहे. तो भावूक क्षण तुम्ही
दर्शन मध्ये मन कामना पूर्ती, जय देव जय देव रत्नागाजित भरा.
हा जो क्षण आहे तो दरवर्षी न यावा असं वाटतो आणि माझंच नाही तर प्रत्येकाच्या डोळ्यातून अश्रू येतात. सो हा खूप इमोशनल आणि भावूक क्षण आहे माझ्यासाठी, कारण आपण पाच दिवस बाप्पाची सेवा करतो आणि नंतर आपण बाप्पाला घेऊन जातो. सो डोळ्यातून पाणी हे येतच.
मोरया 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 मोरया.
निरोप घेतो देवा आता आज्ञा असावी, चुकले आमचे काही देवा क्षमा असावी. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या.